नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्याकरता दिनांक 29 ऑगस्टपासून राज्यभर बेमुदत संप आयोजित करण्यात आलेला आहे. राज्य शासन सेवेतील सरकारी अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या राज्य शासनाकडून मान्य होत नसल्याने सदर कर्मचाऱ्याकडून दिनांक 29 ऑगस्ट 2024पासून राज्यभर बेमुदत संप आयोजित करण्यात आला असून सदर कालावधीमध्ये कर्मचारी काम बंद ठेवणार असल्याने प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे विस्कळीत होण्याची शक्यता आहे. सदरचे आंदोलन राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित करण्यात आलं असून सदर संपाची मुख्य मागणी म्हणजे राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना दिनांक 1 मार्च 2024पासून लागू करणे संदर्भात अधिसूचना शासनाने लागू करण्यात यावी ही प्रमुख मागणी आहे. याशिवाय राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय वाढवून 60 वर्ष करण्यात यावं, जसं की केंद्र व इतर 25 राज्यामध्ये निवृत्तीचं वय 60 वर्ष आहे. शिपाई पदावरून त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार गट ड संवर्गातील पदावर पदोन्नती देण्यात यावी. त्याचबरोबर राज्य शासन सेवेमध्ये 10 वर्ष व त्यापेक्षा अधिक वर्ष कंत्राटी पद्धतीने काम केलेल्या रोजंदारी कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेमध्ये कायम करण्यात यावं. सेवानिवृत्ती उपदान रकमेत केंद्र सरकारप्रमाणे रुपये 25 लाख इतके करण्यात यावे. संवर्ग गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या पाल्यास सरसकट वारसा हक्काने नियुक्ती दिली जावी. सद्यस्थितीमध्ये वाहन चालक व चतुर्थ श्रेणी पदावरील पदभरती बंदी उठवण्यात यावी. अशा प्रमुख मागणीकरता समन्वय समितीच्या वतीने दिनांक 29 ऑगस्ट 2024पासून राज्यभर बेमुदत संप आयोजित करण्यात आला आहे असल्याची माहिती समन्वय समितीचे सरचिटणीस निमंत्रक विश्वास काटकर यांनी दिले. तरी सदर संपामध्ये राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना सहभागी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी मला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.